नमस्कार, आपले स्वागत आहे. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार हा आर्थिक लाभ, पगारात होणार मोठी वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. सध्या संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेले आहे. दरम्यान यानंतर केंद्रात नवीन सरकार सत्ता स्थापित करणार आहे. अशातच मात्र महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय आणि मोठी बातमी समोर आली आहे आणि ती म्हणजे आता लोकसभा निवडणुका पूर्ण झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना एक मोठा आर्थिक लाभ दिला जाणार आहे. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा करण्याचा निर्णय घेतलेला होता. याचा निर्णय केंद्रातील सरकारने मार्च महिन्यात घेतला असून महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेला आहे आणि पगारासोबत जानेवारी आणि फरवरी या दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे. केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर देशातील अनेक राज्य सरकारांनी त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला आहे. यामुळे आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मिळणे अपेक्षित होते. परंतु वर्तमान शिंदे सरकारने आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी हा निर्णय घेतलेला नाही. मात्र आता लोकसभा निवडणुका झाल्यानंतर लगेच राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा निर्णय सरकार घेईल अशी बातमी आता समोर येत आहे. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्के करण्याबाबतचा शासन निर्णय सरकार निर्गमित करू शकते असाही दावा केला जात आहे आणि याचा रोख लाभ हा जून महिन्याच्या पगारासोबत कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. आता लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रात तीन ते चार महिन्यांनी विधानसभा निवडणुकाही घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे आता विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकसभा झाल्यानंतर लगेचच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो असा दावा आता मीडिया रिपोर्टमध्ये होत आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.